श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. ज्योतिषशास्त्रात ग्रहांचं गोचर महत्त्वपूर्ण मानलं गेलं आहे. प्रत्येक ग्रह एका राशीतून दुसऱ्या राशीत प्रवेश करीत असतो. ग्रह त्यांच्या स्वभावानुसार गोचर फळ देत असतात. वैदिक ज्योतिषशास्त्रात बुधाला ग्रहांचा राजकुमार म्हटलं जातं. बुध ग्रह बुद्धी, धन, व्यापार आणि संवाद यावर अधिपत्य गाजवणारा ग्रह आहे. आता बुधदेव मेष राशीत विराजमान आहेत, तर एकतीस मेला बुधदेव शुक्रदेवाच्या राशीत म्हणजे वृषभ राशीत प्रवेश करणार आहेत. बुधाचे गोचर हे तीन राशीच्या लोकांसाठी खूप शुभ राहील. जाणून घ्या या कोणत्या तीन राशी आहेत ज्यांना बुध गोचरचा लाभ मिळणार आहे. त्यासाठी आजचा हा स्वामी संदेश पूर्ण बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. या राशींचे भाग्य उजळणार. मेष राशी. बुध गोचरचा मेष राशीच्या लोकांना अनेक प्रकारे लाभ देणारे ठरू शकते. या राशीच्या लोकांना नशिबाची पूर्ण साथ मिळून तुमचे काम पूर्ण होऊ शकते. या राशींच्या लोकांना बुधाचा पाठिंबा मिळणार आहे. सरकारी नोकरी करणाऱ्यांसाठीही हा काळ चांगला ठरू शकतो. या राशीच्या लोकांना आर्थिक लाभ मिळण्याची दाट शक्यता आहे. शेअर बाजाराशी संबंधित लोकांना फायदा होऊ शकतो. व्यापारी वर्गाला यावेळी चांगला लाभ मिळू शकतो. नोकरी करणाऱ्या लोकांना प्रमोशन मिळण्याची दाट शक्यता आहे. पैशाचा ओघ वाढल्याने तुमच्या आर्थिक समस्या संपुष्टात येऊ शकतात. त्यानंतर आहे मकर राशी.
बुधदेवाच्या गोचरमुळे मेष राशीच्या लोकांना सुखाचे दिवस पाहायला मिळू शकतात. व्यावसायिकांना धनलाभ होऊ शकतो. अडकलेली कामं मार्गी लागू शकतात आणि अडकलेले पैसे परत मिळू शकतात. गुंतवणुकीतून आर्थिक लाभ होऊ शकतो. उत्पन्नाचे नवे मार्ग सापडतील. तसंच जुन्या स्रोतातूनही आर्थिक आवक सुरू राहू शकते. उत्पन्नात देखील वाढ होऊ शकते. स्पर्धा परीक्षा आणि सरकारी नोकरीच्या प्रतीक्षेत असलेल्यांना शुभ बातमी मिळू शकते. या काळात प्रवासाचीही शक्यता आहे. तसेच कुटुंबात आनंदी वातावरण राहू शकते. त्यानंतर आहे कुंभ राशी. या काळात उत्पन्नाचे नवीन स्रोतही निर्माण होऊ शकतात. नोकरी करणाऱ्या लोकांना बुध ग्रहाच्या कृपेने त्यांच्या मेहनतीचं फळ मिळण्याची शक्यता आहे. तुमच्या कामाचं कौतुक होईल आणि तुम्हाला काही मोठी जबाबदारी देखील मिळू शकते. या काळात तुमच्या व्यवसायाचा विस्तार देखील होऊ शकतो. तुम्ही घेतलेले सर्व निर्णय तुमचे भाग्य बदलून टाकू शकते. प्रेम प्रकरणात या कालावधीत यश मिळू शकते. न्यायालयीन प्रकरणातही या काळात यश मिळण्याची दाट शक्यता आहे. आर्थिक स्थिती पहिल्यापेक्षा अधिक सुधारू शकते. धार्मिक कार्याची ओढ लागेल. ज्योतिषशास्त्रात बुध हा ग्रहांचा राजकुमार मानला जातो. बुधदेव हा बुद्धिमत्ता, ज्ञान, विचार करण्याची क्षमता आणि उत्तम तर्कशक्तीचा कारक मानला गेला आहे. येत्या एकतीस मे दोन हजार चोवीसला बुध वृषभ राशीत गोचर करणार आहे. मकर राशीतील बुधाचं संक्रमण अनेक राशींसाठी शुभ असलं तरी काही लोकांसाठी ते घातक ठरणार आहे. या लोकांना अनेक समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. या राशीच्या लोकांना प्रत्येक कामात अडथळ्यांचा सामना करावा लागणार असून या कोणत्या राशी आहेत जाणून घेऊया. कर्क रास. या राशीच्या लोकांसाठी बुध तिसऱ्या घराचा स्वामी असून तो या राशीच्या सातव्या घरात येणार आहे. बुध आपल्या अनुकूल राशीत स्थित आहे, त्यामुळे चढत्या ग्रहाच्या दृष्टिकोनातून तो अनुकूल ग्रह मानला गेला नाही. या राशीचे लोक व्यवसायाशी संबंधित खूप नुकसान सहन करावं लागणार आहे. व्यावसायिक संपर्कात व्यत्यय येणार आहे. तुमच्या जोडीदारासोबत वादाची परिस्थिती निर्माण होणार आहे. या राशीच्या लोकांची आर्थिक स्थिती बिघडणार आहे. या काळात केलेले प्रवास तुमच्यासाठी नुकसानदायी ठरणार आहे. त्यानंतर आहे धनुरास. या राशीसाठी बुध सातव्या आणि दहाव्या घराचा स्वामी असून बुध तुमच्या दुसऱ्या घरात असणार आहे. बुधाच्या या संक्रमणामुळे तुम्हाला तुमच्या कामात समाधान वाटणार नाही. तुमच्या करिअरमध्ये अनेक प्रकारचे अडथळे येणार आहे. तुम्हाला तुमच्या जोडीदारासोबतच्या नात्यातही समस्यांना सामोरे जावे लागणार आहे. वैवाहिक जीवनात तणाव वाढणार आहे. या काळात तुम्हाला तुमच्या मेहनतीचे फळ काही केल्या मिळणार नाही. तुमच्या व्यवसायात अनेक प्रकारच्या समस्या येणार आहे. जोडीदारासोबत तुमचा वाद टोकाला जाण्याची शक्यता आहे. या उपायामुळे मिळेल दिलासा. बुध ग्रहाचा अशुभ प्रभाव टाळण्यासाठी तुम्ही भगवान बुधाचा मंत्र ओम ब्रम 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 सह बुद्धाय नमः या मंत्राचा जप फायदेशीर ठरणार आहे.
बुध ग्रहाला शांत करण्यासाठी पोपट, कबूतर आणि इतर पक्ष्यांना धान्य खायला द्या. कामाच्या आधी दिवसातून एकदा तरी गाईला चारा देणे शुभ मानले गेले आहे. यामुळे बुध संतुलित राहतो असं म्हणतात. पालक आणि इतर पालेभाज्या यासारख्या हिरव्या भाज्या बुधवारी दान केल्याने बुध ग्रहाच्या अशुभ प्रभावापासून आराम मिळतो. भिजवलेले हरभरे पक्ष्यांना खायला दिल्याने कुंडलीत असलेला कमजोर बुधही मजबूत होतो असं वैदिक ज्योतिषशास्त्रात सांगण्यात आलं आहे. तर मित्रांनो, आजचा हा स्वामी संदेश आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ नक्की लिहा. भाग्यवान ठरसाल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.